माग माग तुझ्या दिसभर कुळ्यागत पळ मन उन्हाळ झालया तुला फील. माग माग तुझ्या दिसभर कुळ्यागत पळतया. मन उन्हाळ झालया.
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आता तुम्ही जशा पद्धतीचा आपला व्हिडिओ बघितलेला आहे, सेम अशा पद्धतीचा व्हिडिओ आपण अलाइट मोशनमधून एडिट करणार आहोत. तुमच्याकडे जर का अलाइट मोशन ॲप नसेल तर यार तुम्ही आपल्या टेलिग्रामवर जाऊ शकता, तिथं आपण पिन करून दिलेले आहे, तिथून तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर भावांनो, अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला आपल्या वेबसाईटवर बीट मार्क प्रीसेट आणि सेक इफेक्ट प्रीसेट सोबतच या व्हिडिओमध्ये लागणारे जे काही मटेरियल असेल ते सर्व तिथे तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहे, तिथून तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करू शकता. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला तुम्हाला, अ, या जे दोन प्रीसेट असणार आहे ते तुम्ही तुमच्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे. आता व्हिडिओ बनवताना सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी जे काही बीट मार्क असणार आहे त्याला ओपन करायचं आहे. बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर अशा पद्धतीचे तुम्हाला दोन ग्रुप दिसतील, पुढे काय अशा पद्धतीच्या बीट्स असणार आहे भावनो. ठीक आहे, अशा पद्धतीच्या. तर आता आपल्याला करायचं काय, व्हिडिओ बनवताना सुरुवातीला या ठिकाणी जे ग्रुप दिसत आहे या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता या ठिकाणी एडिट ग्रुपचा ऑप्शन आहे, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. नंतर या ठिकाणी ग्रुप वन असणार आहे, क्लिक करायचं आहे. नंतर पुन्हा एडिट ग्रुपवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करा. या ठिकाणी जे फोल्डर तुम्ही वापरणार आहो, सॉरी ज्या फोल्डरमध्ये तुम्ही तुमचे इमेजेस ठेवले असणार आहे तो फोल्डर तुम्ही ओप अशा पद्धतीने सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला, अ, इमेज ॲड करायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथून आपल्याला पुढच्या बीटून याचे जे एक्स्ट्रा पार्ट असेल कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, जे लिरिक्स वगैरे असेल त्याबरोबर आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर भावनो इमेजमध्ये क्लिक करा, मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे, या ठिकाणी रिसाईजवरती क्लिक करायचं आहे आणि हे जे इमेज असेल अशा पद्धतीने लहान करून आपण या ठिकाणी अशा पद्धतीने एका साईडला, अ, सेट करून घेऊया. ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर हे जे इमोजी असेल आपण ही इमोजी अशा पद्धतीने वरच्या बाजूला ठेवून घेऊया. ठीक आहे, जेणेकरून इमेज आपली अशा पद्धतीने वरी दिसेल. त्यानंतर या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता बॉर्डर अँड शॅडोचं ऑप्शन आहे, क्लिक करायचं आहे. स्टॉक जे असणार आहे इनेबल करायचं आहे. स्टॉकचा कलर या ठिकाणी जे बॉर्डर लाईनचा कलर तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल तेच कलर भावनो आपण या ठिकाणी सिलेक्ट करूया. ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर आपण काय करायचं आहे, या ठिकाणी तुम्हाला कलरचे एक ऑप्शन दिसत असेल, तुम्ही या ठिकाणी क्लिक करायचं आहे.
आणि याचे अशा पद्धतीने फुल करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरील तुम्हाला राईटचं ऑप्शन दिसत आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. आपण स्टॉक असणार आहे ते अशा थोडासा अशा पद्धतीने वाढून घेऊया, जेणेकरून आपला इमेज अशा पद्धतीने दिसून जाईल. ठीक आहे, इतकं झाल्याच्या नंतर बॅक यायचं आहे, पुन्हा ग्रुप टूवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा तीच प्रोसेस असणार आहे भावनो, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे, इमेज ॲड करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, रिसाईजमधून आपण अशा पद्धतीने या ठिकाणी हे इमेज आपण लहान करून या बाजूला घेऊन घ्यायचं आहे आता. ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर हे जे इमोजी असेल आपण इमेजच्या वरी ठेवून घेऊया आणि इथून जे काही इमेजचा आपला जास्तचा पार्ट असणार आहे ते आपण अशा पद्धतीने कट करून घेऊया. ठीक आहे भावनो, अशा पद्धतीने. त्यानंतर आता इतकं झाल्याच्या नंतर इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये स्टॉक अनेबल करून या ठिकाणी अशा पद्धतीने जे कलर अशा पद्धतीने आहे तो सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे, थोडासा कलर फिका दिसत आहे. ठीक आहे, तर आपण काय करूया या ठिकाणी सॉरी हे जे बॉर्डरचा जे कलर असणार आहे ना ते आपण इथून अशा पद्धतीने फुल करून घेऊया, जेणेकरून आपलं खूप छान दिसेल अशा पद्धतीने. ठीक आहे, सेम प्रोसेस असणार आहे, तुम्ही अशाच पद्धतीने ग्रुप एडिट करणार भावांनो. तिसऱ्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा आता तीच प्रोसेस असणार आहे आपली, काही जास्त या ठिकाणी काही किचकट नसणार आहे. ओके, तर आता हे जे इमेज असेल आपण या बाजूला ठेवून घेऊया. हे एक इमोजी अशा पद्धतीने वरच्या बाजूला घेऊन घेऊया. इमेज अशा पद्धतीने एक्स्ट्रा पार्ट कट करूया. इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये स्टॉक अनेबल, स्टॉकचा कलर या ठिकाणी अशा पद्धतीने ठेवून घेऊया आपण. राईटवरती क्लिक करायचं आहे, याला थोडंसं वाढून घेऊया आणि बस अशा पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचं आहे. आणि इत इतकं झाल्याच्या नंतर बॅक यायचं आहे. आता हा जे ग्रुप जशा पद्धतीने तुम्ही एडिट केला असणार आहे सेम याच पद्धतीने तुम्ही हा ग्रुप पण एडिट करणार भावनो. ठीक आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी मी ऑलरेडी तुम्हाला या ठिकाणी ॲड केलेला आहे, तुम्हाला इथं करून घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने पुन्हा आपल्याला इथे यायचं आहे आठ चौदापर्यंत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे, जे इमेज वापरणार आहोत तो इमेज ॲड करून एक्स्ट्रा पार्ट अशा पद्धतीने आपण या ठिकाणी कट करून वगैरे घ्यायचं आहे. ठीक आहे, इमेज ॲड करायचं बऱ्याच लोकांना माहीत आहे. आता इमेज फुल स्क्रीनमध्ये नसेल, इमेजमध्ये क्लिक करून तीन डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया. ठीक आहे, अशाच पद्धतीने आपण हा पण इमेजेस फिल कंपोजिशन एरिया करणार. सेम पद्धतीने सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे आता. ओके, तर इमेज ॲड करून झाल्याच्या नंतर अशा पद्धतीचं आपलं होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी येऊन जायचं आहे आठ चौदापर्यंत प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला एक व्हिडिओ दिला असणार आहे, तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर व्हिडिओवरती क्लिक करून बिल्डिंग अँड ओपॅसिटीमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता पुन्हा इथं आल्याच्या नंतर आपल्याला करायचं आहे स्क्रीन केल्यावर या व्हिडिओ इथून अशा पद्धतीने कॉपी करायचा आहे.
आणि पुन्हा आपल्याला या ठिकाणी येऊन पेस्ट करायचं आहे. पुन्हा इथे यायचं आहे, पेस्ट करायचं आहे, पुन्हा इथे यायचं आहे, पेस्ट करायचं आहे. एक्स्ट्रा पार्ट असणार आहे, कट करायचं आहे. ओके, इतकं झाल्याच्या नंतर इथून बॅक यायचं आहे. जे सेक इफेक्ट तुम्ही घेतला असणार आहे तो ओपन करायचा आहे. सेक इफेक्टमध्ये शेप इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी खाली एक इमेज दिसेल, याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉट क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. सोबतच वर सी सी प्रीसेट दिसणार आहे तीन, सिलेक्ट करायचं आहे, इथून कॉपी थ्री लेअर. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे. बीट मार्क असणार आहे, ओपन करायचं आहे आणि सुरुवातीला इथे येऊन आपल्याला पेस्ट थ्री लेअर, ठीक आहे. त्यानंतर आपण जे काही इमेजेस ॲड केले असणार आहे सर्व इमेजेसला हा जे इफेक्ट असणार आहे अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचा आहे, ठीक आहे. तर चला या ठिकाणी मी पेस्ट करून घेतो, दोनच राहिले. ओके ओके पेस्ट करून घेतल्याच्या नंतर वरी येऊन जायचं आहे. वर जे सी सी प्रीसेट ॲड केले होते अशा पद्धतीने आपल्याला इथपर्यंत घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या एच डी आरचा इफेक्ट लागून जाईल. व्हिडिओ आता पूर्णपणे रेडी झालेला आहे. सेव्ह करायचा आहे, एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करा. व्हिडिओची साईज हजार ऐंशी राहू देऊ आणि एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ फोनच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. सोपा होता, आवडला असं लाईक झालंच पाहिजे.